तर राज्यातील बारावी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. नागपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये शिकणारा इम्तियाज खान यानं अंधत्वावर मात करत कला शाखेतून एकोणऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण मिळवलेत. डोळ्यानं दिव्यांग असतानाही त्यानं अभ्यासामध्ये सातत्य ठेवत अथक परिश्रमातून यश हे संपादन केलंय. पुढे कायद्याचं शिक्षण घेऊन वकील बनायची इच्छा इम्तियाजनं जय महाराष्ट्रशी बोलताना व्यक्त केली आहे. इम्तियाज खान याच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, पाहूयात.
राज्यात बारावीचा निकाल लागला नाही, यात अंधत्वावर खऱ्या अर्थानं मात करत इम्तियाज या नागपूरच्या विद्यार्थ्याने कमाल केलेली आहे. माझ्यासोबत इम्तियाज आहे. इम्तियाज यांनी कला शाखेत एकोणऐंशी पॉईंट त्र्याऐंशी इतके पर्सेंटेज घेतले आणि या संपूर्ण गोष्टीला मात देत एका अर्थाने आपलं यश त्यांनी संपादन केलं. आपल्यासोबत इम्तियाज आहे. इम्तियाज, काय सांगशील? जय महाराष्ट्राकडून तुझ्या अगोदरच खूप खूप स्वागत. आणि काय सांगशील की या सगळ्या गोष्टीवर, म्हणजे अपंगत्वावर मात करणं तू कसं हे सगळं शक्य केलं?
खूप खूप धन्यवाद तुमचं आधी. आणि अपंगत्वावर मात करणं म्हणजे अं, तसं मी अपंगत्व म्हण- म्हणून घेत नाही आपल्या अपंगत्वाला. हे माझ्यासाठी एक अ, चांगलं संधी आहे, कारण मला आपल्याला आप- आपल्याला घडवण्यात अ, या अपंगत्वाची मदत होते, कारण खूप अ, खूप सारे चॅलेंजेस येतात, त्यामुळे त्यातून मी त्यातून मी आणखीन कणखर बनत जातो. अ, अभ्यासात टेक्नॉलॉजीचा माझा फार यूज झाला आहे, कारण अ, कॉलेजमध्ये अभ्यास करणे आणि घरी पुस्तकांना रिव्हिजन करणं इतकं तर व्हायचंच, पण जेव्हा कुठेतरी वाटायचं की अभ्यास कमी होतोय ते तेव्हा मी ऑनलाईन अभ्यास करायचो. म्हणजे कधी यूट्यूबचा हेल्प घ्यायचो, कधी अ, वेगवेगळ्या ॲप्सनी मी ऑनलाईन कोर्सेस घ्या घ्यायचो आणि अ, अभ्यास करायचो. माझे वडील पी ओ पी करतात आणि आई आई घरीच असते.
काय भविष्यात काय बनायचा, काय तू निर्णय घेतला भविष्यात?
भविष्यात मला वकील व्हायचं आहे आणि समाजाकरिता काहीतरी अ, समाजसेवा करायची आहे, अशी माझी इच्छा आहे.
नागपूर येथून अंधत्वावर मात करत यांनी यश मिळवलं आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.